त्यावेळेला 4-6 महिन्यापूर्वी त्यावेळेला होय, त्यावेळेला माझं ऐकलं नाही. आणि आता म्हणजे मी काही लहान खेळणं आहे का तुमच्या हातातलं? तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही जा आता वरती, आता बसा खाली, आता निवडणूक लढवा. बरं तेही जाऊ द्या, पण ते माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल? आणि मी त्यांना सांगितलं मी नक्की जायला मला जायचं आहे, पण मला थोडे दिवस द्या. माझ्या मतदारसंघामध्ये माझी काही कामं आहेत पूर्ण, ती पूर्ण करतो, लोकांची समजूत काढून मग जाऊ. पण म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस उठ उठ, छगन भुजबळ तसा मनुष्य नाही. उभे राहा म्हणून होळीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो, आम्हाला ताबडतोब म्हणे परत या. आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि अमित शाह साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार. मी म्हटलं बरं आमची तयारी नाही, आम्हाला तुम्ही एकदम शॉक दिला, 24 तास द्या, आम्ही उद्या सांगतो तुम्हाला. परत उद्या गेलो, म्हटलं बाबा दुसरं कोणाला, समीरला उभं करणार, दुसरं कोणाला नाही, म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षाने घेतलं, तुम्ही उभे राहा. मग एक महिना मग आम्ही इथे आलो, काय सगळी तयारी झाली आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं. अर्थात एक तर सर्व समाजाचे, मग दलित, मुस्लिम, आदिवासी, ओबीसी, काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोक सुद्धा येऊन भेटून, आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये रस आहे ते सगळे जी मंडळी जी आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहणार, आता नाशिकचं पाऊल आणखीन एक पाऊल पुढं पडेल. आम्ही प्रयत्न सुरू केले, पण एक आठवडा झाला, 2 आठवडे झाले. खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे तर 8 दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं, 15 दिवसात करायचं होतं. पण एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्राची नावं जाहीर झाली, आमचं नाव जाहीर होत नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, आता माघार घेतो, कारण मी अशा प्रकारचे जे आहे आस लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी. धन्यवाद.
प्रफुल्ल पटेल काल आपल्या ओठी एक गाण्याच्या ओळी होत्या, जहा नहीं चैना वहा नहीं रहना.
साहेब, तुमचं आणि अमित शहांशी
काय आपल्या मनामध्ये नेमकं?
तो आपको क्या कहना है अभी? जो सही है तो कह दिया, और क्या करना?
मुख्यमंत्र्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया होती? आपण काही वक्तव्य केलं होतं.
मला जे काय कळलं, मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता आणि निश्चित ते मी कन्फर्म करून घेतलेलं आहे.
साहेब, मंत्रिमंडळात एक जागा ठेवलेली आहे तुमच्यासाठी.
चला आता बाकीचं काय.
साहेब, दिल्ली
प्रफुल्ल पटेल असे म्हटले, प्रफुल्ल पटेल असे म्हटले की राज्यसभेवर तुम्हाला
हो, मला हे बघा, लोकसभेवर मी जातो म्हणालो, ऐन वेळा तुम्ही कच खाल्ले, नाव जाहीर नाही केलं.
राज्यसभेची जागा आली, मी म्हटलं मला जाऊ द्या, त्यांच्या सुनेत्रा ताईंना पाठवायचं. मी म्हटलं बरं ठीक आहे, मग मी काय बोलतच नाही. दुसरी जागा आली, त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले. अरे म्हटलं मला जाऊ द्या, माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला, माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षाला, मला जाऊ द्या ना, मी 40 वर्ष झाली इथे आहे. नाही मग त्यांना आम्ही शब्द दिला. आणि तुम्ही जे आहे हे इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं ही पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे. आम्ही लढलो आणि लढल्यानंतर आता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा का, तर मकरंद पाटील यांना मंत्री करायचं, त्यांनी ते केलं. आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा दे, खाली ये, आणि मग मला सांगणार तुम्ही आता जा वरती. मी म्हटलं मला पाहिजे होतं हे तर मला मी काही लपून ठेवलं नाही, पण आता मी निवडणूक लढलो, आत्ताच संपली निवडणूक, अजून त्या मतदारसंघाला काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत. माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी, मी त्यांना मी काय सांगू, मी राजीनामा देऊ शकत नाही, कारण राज्यसभेवर जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल. आणि मी त्यांना सांगितलं 1-2 वर्ष द्या मला, काय मी जातो, तोपर्यंत माझ्या मतदारसंघात मी स्थिर स्थावर सगळं करीन आणि मग त्यांचा निरोप घेऊन हे तुमच्याकडे येतो आणि मग जातो. त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू, बसू, ते कधी बसलेच नाही.
अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल तुमच्याशी संपर्क करताय, ते तुम्हाला फोन करताय, तुम्ही त्यांचा फोन उचलत नाही असं कळतंय.
अजिबात चुकीची गोष्ट आहे. प्रफुल्ल पटेल जे आहेत यांना फोन करतात आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात.
तुम्ही बोलत नाही.
साहेब, अजित पवारांशी काही संपर्क, अजित पवारांनी काही संपर्क साधला का आपल्याशी?
नाही. पुढे
अमित शहा यांच्या जवळ आपण गेला लोकसभेच्या काळामध्ये, हे राष्ट्रवादीतल्या नेत्यांना अर्थात प्रफुल्ल पटेलांना असेल किंवा अजित पवारांना हे खटकलंय म्हणून आपला पत्ता कट झाला असं काही आहे?
मला माहिती नाही, ते तुम्ही विचारा.
आपल्याला मागे डावललं.
भाजपमध्ये जसं एक कालमर्यादा ठेवली, 75 वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळात घेऊन ये, असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आखलंय का नवीन?
असं काही त्यांनी ठेवलं नाही. ठेवलं असतं तर मग मला राज्यसभेवर जा म्हणून काय सांगितलं असतं, सांगितलं असतं घरी जा.
अजित पवारांबरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे. तुमची भूमिका काय असणार आहे?
ते मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे.
साहेब, अजित दादा.
आपण काय ठरवलंय? भूमिका ऐकून घेता आपण काय ठरवलं?
मी तुम्हाला सांगितलं मला मतदारसंघात जायचं आहे, मला उद्या मी महाराष्ट्रातले लीडर्स येणार आहेत, सगळे लोक त्यांना भेटणार, मग बघू.
प्रफुल्ल पटेलांनी असं म्हटलंय की तुम्हाला राज्यसभेवर पाठवायचं हे तुम्हीच त्यांना म्हटले होते.
त्यावेळेला 4-6 महिन्यापूर्वी त्यावेळेला होय, त्यावेळेला माझं ऐकलं नाही. आणि आता म्हणजे मी काही लहान खेळणं आहे का तुमच्या हातातलं? तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही आता वरती, आता बसा खाली, आता निवडणूक लढवा, बरं तेही जाऊ द्या, पण ते माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल?
आणि मी त्यांना सांगितलं, मी नक्की नक्की जायला मला जायचं आहे, पण मला थोडे दिवस द्या. माझ्या मतदारसंघामध्ये माझी काही कामं आहेत पूर्ण, ती पूर्ण करतो, लोकांची समजूत काढून मग जाऊ. पण म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस, उठ उठ, छगन भुजबळ तसा मनुष्य नाही.
साहेब, अजितदादा not reachable आहे, सभागृहात बी आले
धन्यवाद.
हिंदीमध्ये, हिंदीमध्ये साहेब, हिंदीमध्ये.
नाही. साहेब.
साहेब, दुसऱ्या काही शिष्टमंडळ डावललं जातं, काय कारण?